मला माहीत नाही मी उद्या तुमच्यात हसन नसन, मला नाही माहीत, पण ह्यो
नाही, तुम्ही जिंकणार आहात आणि अ,
ह्यो विचार कोणी मरू न द्यायचा आणि माझा समाज कोणी फुटू न द्यायचा. आणि आरक्षण घेतल्याशिवाय एकाही मराठ्याने मागं सरकायचा.
नाही. उलसक द्यावा, नारळाचं पाणी घ्यावा, गप्प बसत. इतकं त्यांनी कडक केलं उपोषण.
समाजापेक्षा काय मोठं आहे? शेवटी माणूस माणूस आहे. माझं शरीर तर मला साथ देतच नाही. त्यांना माहिती आहे बाप आणि आईने कसे पैसे दिलेत आणि नोकऱ्या नाही लागल्यावर त्या आईबापांना किती वर्ष ते कर्ज फेडायला लागतं. हे त्याच्या जवळ जाऊन बसून विचारा फक्त एकदा. त्याच्या काळजाच्या वेदना माणसाचं इकडं काळीज कापून टाकतात. सरकारला आता सुट्टी नाही, कारण किती दिवसापासून यांनी दगाफटका केलाय. मी आरक्षण घेतल्याशिवाय हटत नाही. मी माझ्या समाजाला शब्द दिले, मी नाही हटत. कोणी मरू न द्यायचा आणि माझा समाज कोणी फुटू नाही द्यायचा. आणि आरक्षण घेतल्याशिवाय एकाही मराठ्याने मागं सरकायचं नाही.
अक्षरशः ते आमच्या तुमच्यासाठी, पूर्ण समाजासाठी रडत आहेत आणि शपथ आहे तुम्हाला जरांगे पाटलाची, प्रत्येक जणाच्या मोबाईलवर हा व्हिडिओ शेअर करा.